नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. पारडसिंगा येथील पीडित शेतकऱ्याकरिता मनसे आली धावून. काटोल तालुक्यातील पारडसिंगा येथील शेतकरी गजानन भांडगे याची शेती खापरी केणे शिवारात असून जंगली जनावराच्या त्रासामुळे शेती पीडित ठेवण्याची वेळ आली, तर कुटुंबाचा उदरनिर्वाहकरिता भीक मागण्याची वेळ आली. वन विभाग आणि महसूल विभागातर्फे सदर शेतकऱ्यासोबत सावत्र वागणूक मिळत असल्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या माध्यमातून काटोल तालुक्यातील वन विभागाला तथा नदीला लागून असलेल्या सर्व शेतकऱ्याच्या हितार्थ उपविभागीय महसूल अधिकारी काटोल यांनी निवेदन देऊन पीडित शेतकऱ्याला 15 दिवसात योग्य मोबदला देण्याचे तसेच पीडित शेतकऱ्याला तार कंपाऊंड उपलब्ध करून देण्याचे आश्वासन उपविभागीय अधिकारी यांनी दिली. याप्रसंगी मनसे शेतकरी सेना प्रदेश उपाध्यक्ष नमाजी अली, नागपूर जिल्हा संघटक दिलीप गायकवाड, शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष प्रशांत बारई, उपजिल्हाध्यक्ष अरुण कोल्हे, तालुका अध्यक्ष धर्मेंद्र बोबडे, मंगेश वाडबुदे, भंतेश चनकापुरे, सतीश पाटील, राजू सहारे, विलास खंडाईत, प्रकाश भुरसे, दिलीप तिजारे, मधुकर खडाईत, विठ्ठल भुरसे, उदय ठाकरे, कुणाल राऊत, विक्रम सावळकर तसेच असंख्य शेतकरी उपस्थित होते.